वाकी येथील शासकीय धान्य गोदामातील माथाडी कामगार असलेल्या हमाल बांधवांचे मागील 9 महिन्यांपासून पगार करण्यात आलेले नाहीत. या माथाडी कामगारांनी काय सांगितलंय ते पाहूयात.
तुमचं?
अजित ज्ञानेश्वर गाडवे.
बरं, काय काम करता तुम्ही, कुठं?
माथाडीचं काम करतो, शासकीय धान्य गोडाऊनला खेडला.
खेडमध्ये, वाकीमध्ये?
वाकीमध्ये.
बरं.
आमचं जून महिन्यापासून ना पेमेंट नाही झालेलं.
हं.
इथं आम्ही आता नववा ते 10वा महिना चालू आहे, आम्हाला पेमेंट नाही. आमचं हमाली आम्ही 15 जण आहेत तिथं कामाला. तो इथं आम्ही रोज 9 वाजता येतो आणि 6 वाजता कामाला जातो. आमचं 9-9 महिने पेमेंट नाही होते, म्हणजे त्यासाठी आमच्या अंगात तिथं आम्ही अंगावर गुन्हे घेऊन गटाला लावणे, गाडीत भरणे, इतर वगैरे काम करतो, तरी पण आमचे पेमेंट होत नाही, त्यामुळं.
हं. पगार तुमचा झाला पाहिजे. बरं, तुम्ही कुणाकडे याचा तुम्ही फॉलोअप कुणाकडे घेता पगाराशी संबंधित?
हां, पगार.
का ठेकेदार घेता तुमचे फॉलोअप तो?
ठेकेदार आमचं ठेके.
DSO ऑफिसला तुम्ही त्याचा फॉलोअप घेता, पण काय पगार झालेला नाही.
हां, पगार झालेला नाही.
काय सांगितलं तुम्हाला, कधी होतील, काय सांगितलं का, काय सांगितलं का?
सांगतात ते की होईल, या आठवड्यात होईल, थांबा, वरती काय प्रॉब्लेम नाही, काय सर्व्हर डाऊन आहे, काय असं कारण सांगतात ते.